नमस्कार. आज आश्विन शुद्ध चतुर्थी, चौथी माळ. संत रामदासांचाच अभंग आहे. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक भवानीच हो, नवरात्र करीती निराहार निर्वाणी हो. त्यासी तू प्रसन्न जगन्माता मनमोहिनी हो, भक्तांची तू माऊली सुरवर येती लोटांगणी हो. श्री समर्थ रामदास संत म्हणून महाराष्ट्रात मान्यता पावलेले आहेत, पण त्यांचे इतर चार थोर संतांपेक्षा एक वेगळेपण आहे आणि तेच वेगळेपण जनमानसात रुजले. त्यांचे वेगळेपण, त्यांची प्रतिमा संतांपेक्षा श्री समर्थ म्हणून मान्य झाले आहे. ते संत होते, संन्यासी होते, तरी कुलदेवता देवी भवानीच्या कृपेमुळे त्यांचे श्री समर्थ हे रूपच सर्वांना भावले. त्याने एकदा म्हटलंय की मी प्रपंच करीत नाही, परंतु माझी आई आहे, भाऊ आहे आणि त्यामुळे प्रपंचाच्या अंगाचाही विचार मला करावा लागतो. त्यामुळे घराण्याची कुलदेवता भवानी, तिची श्रद्धेने उपासना मी करतो. प्रपंची आमुचे कुळी तुळजा कुलदेवता हे लहानपणीच माहीत होतं, पण आता मोठे झाल्यावर समजू लागल्यावर भवानीचे स्मरण चित्तात जागं झाले. त्यामुळे त्या विश्वव्यापक अशा भवानीची त्यांना नवरात्रात सतत आठवण येते. घरदार, प्रपंच या सर्वांपासून मुक्त झालेल्या श्री समर्थांना वैराग्याचा स्वीकार करूनही लहानपणीच्या संस्कारामुळे देवी भवानीची आठवण येते. ते तिच्या दर्शनालाही जातात. तिच्या कृपादृष्टीमुळे त्यांचे नाव झाले, कीर्तिमंत झाले, तरी समर्थ मी तुझा आहे असंच म्हणतात. लोक त्यांना महंत म्हणून मानत होते, त्यांचा सन्मान करत होतो, पण हे सगळे आई भवानीमुळेच झाल्याची त्यांची श्रद्धा आहे. त्यांनी देवीविषयी पूर्ण आत्मप्रत्यय व्यक्त केला आहे, विनय भावना पण व्यक्त केली आहे. तुझ्या दर्शना आलो, कृपा दृष्टी नवाजलो, तुझेची सर्वही देणे सर्वही तुझपासून, अशी भावना पण ते व्यक्त करतात. येथे श्री समर्थ विश्वव्यापक भवानीच डोळ्यापुढे आणून लोक नवरात्रात चौथ्या दिवशी निराहार राहून देवीची प्रार्थना करीत असतात. हे माते, तू जगन्माता आहेस, मनाला मोहित करणारी आहेस, तू भक्तांवर प्रसन्न होतेस, हे पाहून देवदेवताही तुझ्या पायांवर लोटांगण घालतात.
सुरवर याचा अर्थ शंकरही होतो. ते लोटांगण घालतात, पण जेव्हा भवानी आई अतिशय उग्र रूपात दैत्यांचा संहार करते आणि दैत्य मारते आणि दैत्य मेल्यावर तिचा संताप क्रोध कमी होत नाही, तेव्हा तिच्या नृत्य करणाऱ्या भयानक रूपाच्या पायाखाली शंकर लोटांगण घालून तिला शांत करतात. तिला शांत करण्यासाठी हा कमीपणा घेऊन त्यांनी जीवसृष्टीलाही वाचवले, शिव केले. त्यामुळे सर्वत्र आनंदी आनंद झाला. देवी प्रताप दाखवून शांत झाली. दुष्ट मारले गेले. सर्वांच्या मध्ये परमसंतोष, आनंदी आनंद पसरला. पराधीनता गेली आणि सर्वत्र देवांची सत्ता झाली. मन मोहित करणारे हे कार्य असून आई आपल्या मुलांना जशी सर्व संकटापासून मुक्त करते, त्याप्रमाणे देवीने सर्वांना खलांच्या दुष्टांच्या आक्रमणापासून वाचवलेले आणि हे तिचे कृत्य देवदेवतांनाही तिच्यापुढे वाकायला कारणीभूत ठरले. एका स्तोत्रात ते देवीविषयी सुद्धा म्हणतात, सदानंदी उदो ज्याला सुख संतोष फावला, हा सुख संतोष कशामुळे? हे सांगण्यासाठी दुसऱ्या ओळीत श्री समर्थ सांगतात, पराधीनता गेली सत्ता उदंड चालली. देवी भवानीच्या दर्शनाला समर्थ जातात. त्याचे कारण त्या काळच्या अन्यायी राजवटीला तिने दूर करावे ही प्रार्थना करण्यासाठी. वैराग्य घेतलेल्या, संसार सोडलेल्या या महंताला देव, मंदिरे, धर्म असं संकटात आल्याचे जाणवून तो भवानीला प्रार्थना करतो. त्याप्रमाणे घडल्याचे पाहतो, तेव्हा कृतज्ञता व्यक्त करतात. थोडक्यात, शिवाजीच्या रूपाने दैत्य राजवटीला नष्ट करणारी शक्तिदेवता उदयाला आली आणि दुष्टांचा संहार केलेला पाहायला मिळाले म्हणून कृतज्ञताही व्यक्त केली. कारण भक्तांची माऊली भक्तांना अभय ही देतेच. मोह महिषासुर मारुनी बोध त्रिशूळ गळा, काम क्रोध चंड मुंडवी मर्दिले लीला, असं एकनाथ महाराजही म्हणून गेले आहेत. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.